आज काय बनवलंय ते ओळखा पाहू. व्हिडिओमध्ये तर तुम्हाला ही एक मिठाई दिसत असेल ना, पण ही मिठाई किंवा बर्फी नसून खरवस आहे. अगदी झटपट बनवलंय पण खूप छान झालंय. आज खूप दिवसाने चिकाचं दूध मिळालं आणि मला तर चिकदूध म्हणजे खरवस खूपच आवडते, म्हणून लगेच बनवलं. कुठल्याही मिठाई मावा बर्फीला बाजूला करेल इतकं छान दिसतंय आणि चवीला पण तितकंच टेस्टी झालंय. तुम्हाला सुद्धा असंच खरवस बनवायचं असेल तर याची रेसिपी शेवटपर्यंत पहा. खरवस बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी चिकाचं दूध घेतलंय. हे पहिल्या दिवसाचं चिकाचं दूध आहे, त्यामुळे हे थोडं घट्ट आहे. आपल्या नेहमीच्या दुधापेक्षा हे थोडं घट्टच असतं आणि या दुधाचं असंच खरवस बनवलं तर हे जास्त कडक होईल, म्हणून यामध्ये साधं दूध मिक्स करायचं. मी दोन वाटी चिकाच्या दुधासाठी एक वाटी यामध्ये साधं दूध मिक्स करते. त्यानंतर यात साखर घालायची. साखर तुम्हाला किती गोड हवा आहे त्यानुसार घाला. मी अर्धी वाटी साखर घातली. यातली साखर मेल्ट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडीशी हळद घाला. हळदीने रंग छान येतो खरवसला. एक दोन चमचे ओलं खोबरं घाला. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं पण घालू शकता बारीक किसून. वेलची पावडर घालायची आणि थोडंसं जायफळ पण किसून घाला. सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. खरवस शिजवण्यासाठी गॅसवर पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. यात मध्ये एखादा स्टँड किंवा प्लेट ठेवून घ्यायची. त्यावर अशी एक खोलगट थाली ठेवा किंवा एखादा स्टीलचा डबा नाहीतर केक टिन ठेवा. यामध्ये मिक्स करून घेतलेलं चिकाचं म्हणजेच खरवसचं दूध घालायचं. यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं एक वाफ येऊ द्यायची. दोन मिनिटांनंतर झाकण काढा. बघा याच्या वरची लेअर आहे ती घट्ट झाली आहे. आता यावर ड्रायफ्रूट घालून घ्यायचे. ड्रायफ्रूट अगोदरच दुधामध्ये मिक्स केले तर ते एकाच ठिकाणी गोळा होतात किंवा खरवस शिजताना ते तळाला बसतात. पण असं थोडं शिजवून नंतर वरून ड्रायफ्रूट घातले तर ते सगळीकडे पसरवून राहतात आणि दिसायलाही छान दिसतात. थोड्याशा केशरच्या काड्या घाला म्हणजे आपल्या खरवसला अजूनच चार चांद लागतील. आता पुन्हा यावर झाकण ठेवून खरवस पूर्ण घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. खरवस शिजायला जास्त वेळ लागत नाही, पाच ते सात मिनिटातच हे तयार होतं. सुरीने किंवा चमच्याने चेक करून पाहायचं. बघा छान घट्ट झालंय.
गॅस बंद करून प्लेट काढून घ्यायची. किती सुंदर दिसतंय पहा, आहे की नाही मिठाईपेक्षा पण भारी. थोडं थंड झालं की याच्या वड्या कापून घ्या. चिकाच्या दुधामध्ये भरपूर जीवनसत्व असतात. नेहमीच्या दुधापेक्षा हे जास्त हेल्दी आहे, त्यामुळे जेव्हा चिकाचं दूध मिळेल तेव्हा असं खरवस बनवून खा. मुलांना जर अशा प्रकारे मिठाईसारखं बनवून दिलं तर मुलंसुद्धा आवडीने खातील. खरवसाच्या याआधी पण मी वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी शेअर केल्या आहेत. त्यात पारंपरिक पद्धतीने गूळ घालून खरवस कसा करायचा, तसंच मुलांच्या आवडीचा कलरफुल खरवस पण मी बनवून दाखवला आहे. या रेसिपी पाहायच्या असतील तर त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपले किचन कुक विथ जुईला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी चॅनलवर पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.